नुकतीच टाटा मोटर्सनं आपली नवीन इलेक्ट्रिक SUV Tata Curvv EV भारतीय कार मार्केटमध्ये लॉन्च केली आहे. या शानदार इलेक्ट्रिक कारची किंमत 17,49,000 रुपयापासून सुरू होत आहे. भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्र टाटा मोटर्सशिवाय अपूर्ण आहे. टाटा आपल्या ग्राहकांसाठी नेहमीच नवनवीन कार्स मार्केटमध्ये लॉन्च करत असतात. आता येणारा काळ पाहता टाटा कंपनी इलेक्ट्रिक कार्सच्या निर्मितीवर भर देताना दिसते. नुकतेच कंपनीनं आपली नवीन इलेक्ट्रिक SUV Tata Curvv EV भारतीय बाजारात लॉन्च केली आहे. या दमदार इलेक्ट्रिक कारची किंमत 17,49,000 रुपयांपासून एक्स शोरूम सुरू होते. ही इलेक्ट्रिक कार एकूण 7 व्हेरियंटमध्ये आणि 5 वेगवेगळ्या रंगांमध्ये उपलब्ध आहे. या कारची ड्रायव्हिंग रेंज सुमारे 585 किलोमीटर असून लांब पल्ल्यासाठी ही उत्तम इलेक्ट्रिक कार बनत असल्याचं दिसून येत आहे. टाटाची बहुचर्चित कर्व EV नाशिकमध्ये दाखल झाली असून टाटाच्या मॅक्स मोटर्स Nashik शोरूममध्ये देखील ही दाखल झाली आहे. दिमाखदार सोहळ्यामध्ये या कारचं मोठ्या उत्साहात अनावरण करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक पुढारीचे संपादक मिलिंद सजगुरे, महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, संतोष साबळे, SBI बँकच्या इंदिरा व्यंकटेशन, बँक ऑफ बरोडाचे DN Chandra, PNB बँकेचे बिपिन मकवाना यावेळी उपस्थित होते. उपस्थितांचा, मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. टाटाच्या या उपक्रमासाठी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
पंकजजी चंद्रात्रे, माझे दुसरे मित्र आणि इथे उपस्थित प्रत्येकाला नमस्कार. खरं म्हणजे टाटा मोटर्स हा वाहन उद्योग क्षेत्रातला एक बेंचमार्क आहे. आपल्याला माहिती आहे की Tata Motors itself is a big name, big shot आणि टाटा मोटर्सचं कुठलंही प्रॉडक्ट असेल, ते वाहनप्रेमी हसतमुखाने त्याला स्वीकारतात आणि ते नुसतं स्वीकारत नाही, तर त्याच्याशी वर्षानुवर्ष, दशकानुदशकाचं नातं जोडलेलं आहे असं हे माझं स्वतःचं इम्प्रेशन आहे, माझी भावना आहे. आणि टाटा कर्व आज जे सगळं प्रदूषणाचा हा प्रकोप झालेला आहे, तर त्याच्या पार्श्वभूमीवर इलेक्ट्रिक व्हेकल क्षेत्रामध्ये देखील टाटा मोटर्सने पदार्पण केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ज्या संख्येने आपण इकडे जमलेले आहात, त्याच्या काही कित्येक पटीच्या संख्येने इथे टाटा मोटर्सचे ग्राहक येतील आणि कर्व बरोबर आपला प्रवास सुरू करतील, असा एक विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा इथल्या सगळ्या टाटा मोटर्स परिवाराला, पंकजजी आणि त्यांची टीम आणि आपल्या सगळ्यांना एक शुभेच्छा व्यक्त करतो.
व मान्यवर, विशेषतः मिलिंदजी सजगिरे, विशालजी, पंकजजी चंद्रात्रे, पूर्ण टाटा शोरूमची टीम आणि ग्राहक वर्ग समोर बसला आहे. लवकरच काही वेळात लॉन्चिंग होईल, पण टाटा आणि आपलं नातं जर सांगायचं झालं तर एक कॉमन मॅनची काळजी घेणारा टाटा ग्रुप आहे. आणि टाटा ग्रुप बरोबर जो व्यक्ती जोडला जातो तो लाईफ टाईम त्यांच्याबरोबर कुठल्या ना कुठल्या माध्यमातून सदैव सोबत असतो. आणि टाटा परिवाराबरोबर जी व्यक्ती असती नेहमी आनंदी असते, कारण ज्याच्याकडे यापूर्वीच्या टाटाच्या गाड्या असतील किंवा टाटाचं कुठलंही प्रॉडक्ट असेल, त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद हा तुम्ही त्यांना जाऊन विचारा. आणि निश्चितपणे इथे ग्राहकांची सेवा देण्यासाठी ही मागे जी टीम उभी आहे, सेवा देणारी टीम आनंदी असेल तर ग्राहक जो आहे तो देखील आनंदी ठेवण्याचं कार्य तुम्ही जे काही करताय ते अभिमानास्पद आहे. आणि निश्चितपणे मी आज या लॉन्चिंगच्या निमित्ताने यापूर्वी तुमची डिझेल क्षेत्रात, पेट्रोल क्षेत्रात ज्या काही तुम्ही यापूर्वी गाड्या विकण्याचा उच्चांक गाठला आहे, असाच उच्चांक पंकेश तू आणि तुमची सर्व टीम आता कर्वच्या माध्यमातून किंवा EVच्या माध्यमातून जी पुढे येणारी कार असेल त्या कारच्या माध्यमातून तुम्ही उच्चांक गाठो. आणि निश्चितपणे या Nashik मधलं नव्हे तर संपूर्ण भारतातलं प्रदूषण या निमित्ताने EV car आल्यामुळे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्हेकल आल्यामुळे निश्चितपणे कमी होईल अशी अपेक्षा बाळगतो. मला इथे संधी दिली आणि या लॉन्चिंगच्या प्रोग्रामला इथे बोलवलं, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे, सर्व टाटाच्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
गाडीच्या लॉन्चिंगसाठी आपण सर्व इथे एकत्र जमलेलो आहोत. इथे माझे सर्व प्रमुख अतिथी उपस्थित झालेले आहेत. मी मिलिंद सर, योगेश सर, त्याचबरोबर श्री चंद्रा सर, इंदिरा मॅडम यांचा मी आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर बंटी आढाव साहेब हे देखील उपस्थित झालेले आहेत, त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. आणि मकवाना सर हे देखील उपस्थित झालेले आहेत. माझं बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की Nashik मध्ये मॅक्स मोटर हे टाटा मोटर्सच्या अधिकृत वितरकांमध्ये एक मोठं नाव झालेलं आहे. ग्राहकांना सेवा देण्यासाठी सेल्स, सर्व्हिस आणि स्पेअर यासाठी आम्ही गेल्या 3 वर्षामध्ये एक उत्तुंग भरारी पण गाठलेली आहे. गेल्या 3 वर्षामध्ये अनेक रेकॉर्ड्सही मॅक्स मोटर्सच्या नावाने आहेत. सर्व्हिसच्या बाबतीमध्ये ग्राहकांना समाधी ठेवण्याचा जो काही मानस आहे आमचा, तो आम्ही नक्कीच पूर्ण केलेला आहे. दिवसेंदिवस टाटा मोटर्सच्या माध्यमातून नवीन नवीन गाड्या ग्राहकांसाठी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि ग्राहकांकडनं त्याला देखील खूप उत्तम अशी पसंती देखील येत आहे. आणि आज त्यातलाच एक भाग म्हणजे ही कर्व EV गाडी.
याही गाडीला आपल्या सर्वांकडनं उत्तम असा प्रतिसाद आम्हाला निश्चितच मिळेल, याच्यामध्ये यत्किंचितही शंका नाही आहे. आपल्या सर्वांचं प्रेम हे असंच असतं आणि त्याचबरोबर या प्रेमाला जोड असते मॅक्स मोटर्सच्या सहकार्याची. आमचे सहकारी योगेश सर, म्हणजे आपले प्रमुख अतिथी, मनपाचे जनसंपर्क अधिकारी, यांनी सेवेचा जो काही भाग सांगितलेला आहे तो म्हणजे माझे सर्व सहकारी, ज्यांच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षामध्ये आम्ही प्रत्येक ग्राहकाला अतिशय उत्कृष्ट अशी सेवा देण्याचं आम्ही काम करतो आहोत. आपल्या सगळ्यांचं सहकार्य हे असं राहीलच, याच्यात किंचितही शंका नाही आहे. आपण सर्वजण ज्या गाडीची आपण उत्सुकतेने वाट बघत आहोत त्या गाडीच्या संदर्भामध्ये आणि थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमचे सर्वांचे लाडके आणि मॅक्स मोटर्सचे managing director.
Today marks as a significant milestone of our company as we unveil our new chapter of this journey. A chapter that is defined by innovation, excellence, and perfection. The automotive world is constantly evolving, and we have always strived to be a forefront of this evolution. Our commitment to pushing these boundaries and setting new standards has led to this moment, where we present you not just a new car, but true masterpiece of engineering and design. Curvv is more than just a vehicle, it embodies the very essence of what the brand stands for: luxury, performance, and cutting-edge technology. From its sleek lines and powerful engine to state-of-art features that enhance safety and driving pleasure, every detail has been crafted to exceed the expectations of our customers. This launch is testament to our hard work, dedication, and passion of our entire team. It represents our unwavering commitment to delivering the best possible products to our customers and our vision for the future of mobility. We are confident that Curvv will not only meet but surpass the demands of today's drivers, offering them the experience that is unforgettable. I would like to take this opportunity to thank everyone who has been part of this incredible journey, our engineers, designers, partners, and most importantly, the loyal customers and you all. Without your trust and support, this won't have been possible. So without further ado, It with a great pride and excitement, I would like you to present the Curvv. Let's celebrate the remarkable achievement together and look forward for many thrilling adventures in that lie ahead. Thank you.
Tata Curvv EV premium electric कारमध्ये लॉन्च झाली असून कुपे डिझाईन हा या कारमधील प्रमुख आकर्षण आहे. त्याचबरोबर ही car voice assisted panoramic sunroof, 500 litre boot space, JBL sound system, flash door handle, 18 inch alloy wheel, power tailgate आणि अडास अशा अद्ययावत फीचर्सने पूर्ण आहे. ही कार एका चार्जमध्ये 585 किलोमीटर इतकी रेंज देते. यावेळी नाशिकमधील दोन ग्राहकांना या गाडीच्या चाव्या वितरण करण्यात आल्या असून गाडी पाहण्यासाठी, टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी मॅक्स मोटर्स अंबड शोरूममध्ये भेट द्यावी असं आवाहन टाटा मॅक्स शोरूमचे संचालक सागर कराचीला आणि विशाल कराचीला, जनरल मॅनेजर पंकज चंद्रात्रे यांनी टाटा कर्व ईव्हीच्या लॉन्चिंग वेळी केलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली खरगे, Nashik.